वाढदिवस तरुण नेतृत्वाचा, तडफदार आणि युवा स्फूर्तीचा, कृतिशील आणि धाडसी युवा नेत्याचा. माननीय श्री रॉबिन कांबळे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक युवा आंबेडकरी चळवळ इचलकरंजी, जयभीम कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ, इंदिरानगर, इचलकरंजी. कामावरून घरी जाणाऱ्या एका कामगाराला वाटेत थांबवून एकाने जबर मारहाण केली. या मारहाणीत विजय नारायण जाधव, वय 42, राहणार दत्तवाड, सध्या इचलकरंजी असे त्याचे नाव आहे. डोक्यावर व तोंडावर गंभीर वार झाल्याने त्याच्यावर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्लेखोर आलेल्या चारचाकी वाहनातून पसार झाला. ही घटना काल सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या कमानीजवळ घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, जखमी विजय जाधव अनेक महिन्यापासून कामानिमित्त इचलकरंजीत मामाच्या घरी राहतो. आज सकाळी डेक्कन मार्गे तो कामावरून घरी जात होता. त्याचवेळी एका प्रवासी वाहतूक छोटा टेम्पोने त्याला रस्त्यात गाठले व वाहनातून संशयित चालक दरवाजा उघडून बाहेर आला आणि जाधव याला शिवीगाळ केली. यावेळी शाब्दिक बाचाबाची होत दोघांमध्ये वाद सुरू झाला. संशयिताने जाधव याला मारहाण करत हातातील लोखंडी रॉडने हल्ला चढविला. त्या हल्ल्यात तोंडावर व डोक्यावर जबरी वार झाल्याने जाधव गंभीर जखमी झाला. हल्लेखोर चारचाकी वाहनातून तिथून पसार झाला. आसपासच्या नागरिकांनी रक्तबंबाळ झालेल्या जाधव याला उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस दाखल होत पंचनामा केला. वाढदिवस तरुण नेतृत्वाचा, तडफदार युवा स्फूर्तीचा, कृतिशील आणि धाडसी युवा नेत्याचा. माननीय श्री रॉबिन कांबळे यांना वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते शंतनू तानाजी पवार.